ते नितेश साहेब कार्यक्रम करून टाकला, आता पोलिस मागे लागलाय, तर फोन करा, विचारायला फोन करू नका. झाल्यानंतर सुखरूप घरी पोहोचवण्याची जबाबदारी आमच्या लोकांची असेल, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. पोलिसांच्या समोर देतो, चिंता करू नका, माझं काही वाकडं करू शकणार नाही. आपला बॉस बसलाय सागर बंगल्यावर, काही होत नाही आम्हा लोकांना. आम्ही असेच आहोत सगळीकडे, असंच बोलतो, कारण का आम्ही हिंदू म्हणून हिंदूंच्या बरोबर उभं राहण्यासाठी आलो आहे, कोणाच्या उगाच वाकड्यात जाण्यासाठी आलेलो नाही.
साठी आलो होतो की जे Nitesh Rane जे पोलिसांबद्दल काही जाहीर सभेमध्ये काही बरळत असतात, काही बोलत असतात आणि काही लोक म्हणजे राजकारणी कोणीही असं तरी काही पोलीसवाल्यांबद्दल काही शब्द वापरत असतात, त्याचा आम्ही निषेध करण्यासाठी इथे आलो.
भुकत असतात असं बोला.
आम्ही निवेदन दिले सविस्तर सीपी साहेबांना की याच्यावर योग्य कारवाई व्हावी, की नितेश राणेला पोलिसांची जाहीर माफी मागायला सांगावी, पोलीस कुटुंबियांची माफी मागायला सांगावी, कारण त्याने भर सभेमध्ये नुसतं पोलिसांनाच अपमानित केलं नाही तर पोलिसांच्या पत्नीनं सुद्धा त्याने अपमानित केलंय. कारण त्याने असं वाक्य वापरलंय की पोलीसवाले आमचं काय करणार आहे, आमचं राज्य आहे, जर तुमचं राज्य आहे आणि पोलीसवाले तुमचं काय करणार आहे, म्हणजे पोलीसवाले तुमच्या दबावाखाली कार्य करतात का? तुम्ही संविधान तर मोडताय संविधानातले, तर मग तुम्ही पोलीस खात्यावर पण तुमचं दबावाने चाललंय का? पहिली गोष्ट हे तुम्ही जाहीर सभेत स्वतः सांगितलंय. आणि दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली की पोलीसवाले व्हिडिओ काढतोय, तो व्हिडिओ काढून तो काय करणार आहे, घरी नेऊन बायकोला दाखवणार. पण पोलीसवाले व्हिडिओ काढतात हा त्यांच्या ड्युटीचा भाग असतो, हे त्याला कळायला होतं. कदाचित तो शाळेत गेला नसेल, प्रश्न नाही त्याचा, पण त्याला कळायला होतं की पोलीस खातं व्हिडिओ, पोलीसवाला जेव्हा व्हिडिओ काढत असतो तर त्याच्या रेकॉर्डिंगला त्याला ते ठेवावं लागतं, म्हणून त्यांचे ते व्हिडिओ काढत असतात. तो म्हणतो पोलीस काय व्हिडिओ काढून काय करणार आहे, तो नेऊन घरी बायकोला दाखवणार. बायकोला व्हिडिओ दाखवायला, बायको तुझा व्हिडिओ बघायला तू काय हिरो आहेस का कुठल्या पिक्चरचा? आम्ही कुठे रिकामे तुझे व्हिडिओ बघायला? आम्हाला 4-5 दिवसांनी कळालं की तू असं बरळतोयस.
आणि असा कोणता आदर्श ठेवलाय जनतेसमोर?
हा, आणि
असं भुकतोयस.
लोकप्रतिनिधी म्हणून निवडून जातात आणि जनतेचा विश्वासघात करतात.
लोकप्रतिनिधी असा बोलतोय तर पोलीसवाल्यांना आणि पोलिसांच्या कुटुंबाला, तर उद्या पब्लिक कसं बोलेल पोलीसवाल्यांना? आणि आम्ही तुझा फोटो आम्ही कशाला बोलू? अरे तू आहेस केवढा आणि बोलतोस किती, पायाखाली स्टूल घेशील तू नुसतं भाषणाला उभं राहतोस आणि पोलिसांच्या विरोधात बोलतोस.
ओके. मागणी काय असेल आता तुमची?
माझी मागणी आहे त्याने पोलीस खात्याची आणि पोलिसांच्या कुटुंबाची जाहीर माफी मागावी.